या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे अधिपती आणि चारुहासचं भांडण चालू असतं. त्यावर आता अधिपतीला फार राग आलेला असतो, कारण चारुहास भुवनेश्वरीविषयी काय नाही ते बोलत असतात, भुवनेश्वरीला जे नाही ते बोलत असतात. त्यामुळे आता अधिपतीला फारच राग आलेला असतो. त्यामुळे अधिपती हा चारुहासला जोरात ढकलून देतो. तेवढ्यातच आजी तेथे येतात आणि आजी अधिपतीला सावरतात. अरे अधिपती थांब, तू थांब, अरे तू असं काय करतो? त्यावर आता चारुहास पडणारच, तेवढ्यातच ते खुर्चीचा आधार घेतात आणि ते लगेच म्हणतात, अरे अधिपती तू काय करतोय? अरे ती निर्लज्ज बाई आहे, तिने आपल्या घराचं एवढं वाटोळं केलं आणि तू तिच्यासाठी माझ्यावर हात उचलतोस. तिथे दुर्गीही ती आणि दुर्गीला हे पाहून आनंद तर वाटतच असतो. अधिपती म्हणत असतो, बघा आज माझ्या आईला तुम्ही नाव ठेवताना, माझ्या आईला घराबाहेर काढताना, पण माझी आईमुळेच माझी जी आईची खुर्ची आहे त्याच खुर्चीने तुम्हाला आज आधार दिला आहे. आणि हो, आता आईसाहेबांचं मी ऐकतोय म्हणून ठीक आहे, नाहीतर मी तुम्हाला कधीच ढगात पाठवलेलं असतं. त्यावर आता आजी अधिपतीला समजावून सांगू लागते. इकडे आता अधिपती लगेच म्हणतो, हा माणूस अंथरुणाला खेळून होता ना, त्याला बोलता येत नव्हतं तेव्हाच बरं होतं, तो अजूनही तसाच पाहिजे होता. त्यावर चारुहास लगेच म्हणतो, त्या भुवनेश्वरीने माझ्या घराचं पार वाटोळं केलं आहे, पार नालायक बाई आहे ती, तिने माझ्या घराला घर पण दिलंच नाही आणि माझ्या चांगल्या सुनेला घराच्या बाहेर काढलं. ती बाई या घराच्या लायकीची नाही, तिला इथून पहिलं हकलावं लागेल. त्यावर आता दुर्गी लगेच म्हणते, बघितलं ना गं मावशे, हा माणूस कसा तुझ्या लेकीला बोलतोय आणि तरीही तू त्याचीच बाजू घेते. त्यावर आजी लगेच दुर्गीला म्हणते, दुर्गे तू गप्प बस हा, तू आता यांच्यामध्ये काहीही बोलू नकोस. आणि दुर्गे ते ह्या घराचे मालक आहे, अगं तुला ह्या घरात ठेवलं आहे ना याचाच आभार मान. आणि हो, त्यांनी जर तुला घराच्या बाहेर हकलून दिलं ना तर तुला भीक मागावी लागेल, भीक. तर आता चुकूनही असं काही वागू नको. तर आता दुर्गी लगेच म्हणते, अगं का भीक मागावी लागेल, ज्यांनी या घरासाठी कष्ट केले ना त्यांना का घराबाहेर जावं लागेल? आणि हो, ताईबरोबर जर कोणी वाईट वागत असेल ना, मी बोलल्याशिवाय राहणार नाही आणि मला हे चालणारही नाही. तर आता चारुहास त्यावर लगेच म्हणतात, हो दुर्गी आजच व्यवस्थित बोलली आहे आणि चांगला शब्द वापरलेला आहे. इथून मागे ती कधीही चांगलं बोलली नाही, कायम बोलली तर ते खोटंच बोलली, पण आज जे काही बोलली आहे ते व्यवस्थित बोललेले आहे. आता सुनबाईने ह्या घरासाठी काही नाही ते केलं, पण तिलाच घराबाहेर काढलं. त्यावर दुर्गी लगेच म्हणते, मी मास्तरीसाठी काही बोलले नाही, त्या मास्तरीने ह्या घराचं वाटोळ केलं, माझी ताईनेच हे घर बरबाद माझ्या ताईमुळेच हे घर चांगलं झालं आहे आणि मास्तरीने वाटोळ केलं आहे. आजी दुर्गीला म्हणतात, ए बघ दुर्गे, हे जर आता भुईला जर माहीत झालं तर तुझी जीभ आसडून तुझ्या हातात देईल. त्यामुळे तू मोठ्या मालकांना काही बोलू नको आणि मोठ्या मालकांना काही बोललं तर तुझी काही खैर करणार नाही भुई. तर आता दुर्गी लगेच म्हणते, ए बघ मावशे, मला सहन होणार नाही ताईबद्दल कोणी काही बोलल्यावर आणि मी सहनही करणार नाही. तेवढ्यातच आता अधिपती लगेच म्हणू लागतो, मावशे तू गं बस, अगं तू काही बोलू नकोस. तर आता आजीला लगेच म्हणतो अधिपती की तू या माणसाला इथून घेऊन जा, माझ्या नजरेसमोरही नको तो माणूस, मला नको नकोशी झाले. त्यावर आता त्या दोघांचा अजूनच वाद वाढतो, जोरजोरात भांडणं होऊ लागतात आणि आता चारोहास खूप मोठा निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, आता खरंच नेमकं कोणता निर्णय घेणार आहे आणि आजीने एवढंही समजून सांगूनही अधिपतीने ऐकलं नाही, तर आता पुढील भागामध्ये आपण नक्की बघू आता नेमकं ह्या दोघांमध्ये होतंय काय.